श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनबाईचं स्थान. संपदा, चहा झाला का गं? आतल्या खोलीतून सासूबाई सुमतीचा आवाज आला. हो आई, गॅसवर ठेवलाय, दोन मिनिटांत घेऊन येते, संपदाने उत्तर दिलं. सकाळची वेळ. अंगणात पाखरे चिवचिव करत होती, पण संपदाच्या मनात मात्र काहीतरी कुरतडत होतं. तेवढ्यात दारातून एक मोठी बॅग ओढत सोनाली आत आली. चेहऱ्यावर आत्मविश्वास आणि आवाजात थोडी हुकूमशाही. आई, आले मी. काय गं, माझ्याशिवाय घर अगदी ओसाड वाटलं असेल ना? सुमती आनंदाने धावतच आल्या. अगं सोनाली, अगदी ओसाडच वाटत होतं गं. ये बस, तू येईपर्यंत घरात उत्साहच नव्हता. संपदा स्वयंपाकघरातून बाहेर आली. स्मितहास्याने म्हणाली, नमस्कार ताई, कधी आलात? सोनालीने वरखाली पाहत थोडं कोरडंच उत्तर दिलं, आत्ताच आले. काय गं, तू घर व्यवस्थित सांभाळतेस ना, की आईलाच त्रास देतेस? संपदा शांत राहिली. ती फक्त हसली. लग्न होऊन फक्त दोन महिने झाले होते. घरात पाय ठेवतानाच तिने मनाशी ठरवलं होतं, मी सगळ्यांना खूश ठेवीन. घरातल्या प्रत्येकाच्या पसंतीचा विचार करेन. पण दिवसेंदिवस एक गोष्ट ठळक दिसू लागली. या घरात कुणाचंही मत चालेल, पण तिचं नाही. तिने नवी रांगोळी काढली तर सोनाली म्हणायची, हे असं नको, आमच्या घरात जशी काढली जाते तशीच हवी, नवी पद्धत नको. स्वयंपाकघरात थोडा बदल केला की सासूबाई म्हणायच्या, सोनालीला विचारलं का? तिला जसं आवडतं तेच बघ. त्या रात्री संपदाने नवऱ्याला विचारलं, अमोल, तुला नाही वाटत का घरात माझ्या मताला किंमतच नाही? मी काही ठरवायला गेलं तर आई आणि सोनाली लगेच अडवतात. अमोल हसला, अगं, आईचा सोनालीवर जीव आहे. तू एवढं मनावर घेऊ नकोस. वेळेनं सगळं नीट होईल. संपदाने न बोलताच डोळे मिटले. वेळेनं सगळं नीट होईल, की वेळ गेल्यावर मी हळूहळू या घरातली मी कोणीच राहणार नाही? गणपतीचा उत्सव जवळ आला. संपदा उत्साहाने तयारी करत होती. रंगीत कागद, दिवे, नवीन माळा सगळं तिने आणलं. यावेळेस सजावट थोडी वेगळी करायची. ती म्हणाली, मी यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले आहेत. खूप छान डेकोरेशन आयडिया आहे. गावातल्या लोकांना पण बघून छान वाटेल. सोनालीने थेट विरोध केला. नको गं काही नवीन वहिनी. आपल्याकडे परंपरा आहे, तीच ठेवायची. तुझ्या रंगीत कागदांचा इथे काही उपयोग नाही.
सुमती लगेच म्हणाल्या, "हो गं सोनाली, अगदी खरं आहे. संपदा, तू लाडू-मोदक करायचं बघ. ही सजावट सोनालीकडे सोपव." संपदाने हसून मान डोलावली, पण आतून तिचं मन कोसळलं. सोनाली हॉस्टेलवरून घरी आल्यावर स्वयंपाकघरात तिचाच हुकूम. सासूबाई नेहमी मुलीच्या बाजूला. अमोल शांत, नुसतं हसत. संपदाला वाटू लागलं, माझं अस्तित्व या घरात आहे तरी का? मला येथे खूप एकटं वाटत आहे. मी माझ्या मर्जीनुसार काही करू शकत नाही. जबाबदाऱ्या माझ्या, पण निर्णय कुणा दुसऱ्याचाच. एका रात्री ती देवघरात दिवा लावत होती. हातात तेलाचा दिवा, डोळ्यांत अश्रू. तिने हळू आवाजात स्वतःलाच विचारलं, "हे घर खरंच कोणाच्या तालावर चालतंय? माझ्या श्रमाचं, माझ्या स्वप्नाचं स्थान इथे आहे का?" दिव्याची ज्योत लुकलुकत होती आणि तिच्या मनात नवा प्रश्न जन्म घेत होता, स्थान मिळवायचं असेल तर गप्प राहून चालेल का? काही दिवस असेच निघून गेले. अंगणात सुंदर रांगोळी काढली होती. संपदा रांगोळीत रंग भरत होती. डोकं खाली, पण मनात उत्साह होता. ही माझी पहिली दिवाळी. लग्नानंतरचा सगळ्यात मोठा सण. यावेळेस घर सगळ्यांना नव्या रंगात दिसलं पाहिजे, ती मनाशी बोलत होती. तिने योजना आखली होती. दारावरचं तोरण नव्या डिझाईनचं, प्रत्येक खोलीला वेगवेगळ्या रंगाची लाईट्स आणि खास म्हणजे फराळासाठी नवे पदार्थ. संपदाचं डोकं कल्पनांनी गजबजलेलं. तेवढ्यात दारात टकटक झाली. बॅग घेऊन सोनाली आत आली. चेहऱ्यावर नेहमीसारखा आत्मविश्वास. "आई, मी आले." सुमती धावतच आल्या. "अगं सोनाली, तू आलीस म्हणजे दिवाळी खरंच उजळली. ये ये, घराला आता खऱ्या अर्थाने रंगत येईल." संपदा हसून म्हणाली. "नमस्कार ताई, तुम्ही कशा आहात?" सोनालीने तिला वरखाली बघितलं आणि उत्तर दिलं, "बरी आहे. काय गं, दिवाळीची तयारी केलीस का? मला दाखव जरा." संपदाने दाराला लावलेलं तोरण दाखवलं. "हे बघा, मी माझ्या हाताने बनवलं आहे आणि ह्या घराला सजवायला रंगीबेरंगी लाईट्स लावणार आहे." सोनालीने हसून उपरोध केला, "अगं, दिवाळीत इतकं वेगळं काही करायची गरज नाही. आमच्या घराची परंपरा आहे. साधं, सोपं, पण सुंदर. हे लाईट्स शहरात शोभतील, गावात ते नकोत." सुमती लगेच होकार देतात, "हो गं सोनाली, तुझं बरोबर आहे. आपली जुनी पद्धतच ठेवूया.
संपदा, तू फराळ बघ, सजावट सोनालीकडे सोपव. संपदाचा उत्साह हरवला. माझ्या पहिल्या दिवाळीत मी जी स्वप्नं रंगवली होती, ती असं पुसली जातील असं वाटत नव्हतं, तिने मनात पुटपुटलं. तिने चेहरा झाकला, पण आतून मात्र डोळ्यांत अश्रू दाटले. पुढच्या दिवशी संपदा स्वयंपाकघरात गुंतलेली. लाडू, चकल्या, शंकरपाळे, तिच्या हातून सुगंध दरवळत होता. सोनाली आत आली. "अगं, चकल्या अशा करायच्या नसतात. मी सांगते तसं कर. आणि लाडूसाठी तूप जास्त घाल, आईला तसं आवडतं." संपदा थोडं हसून म्हणाली, "ताई, मी शहरात शिकलेय, ती रेसिपी वापरतेय. जरा वेगळी टेस्ट येईल." सोनाली भुवया उंचावून म्हणाली, "मग सगळ्यांना नकोशी होशील. घरात परंपरा बदलली तर लोक काय म्हणतील?" सुमती स्वयंपाकघरात डोकावून म्हणाल्या, "हो बाई, सोनालीचं ऐक, तिला सगळं माहीत आहे." संपदाने पुन्हा शांतपणे मान डोलावली, पण तिच्या डोळ्यांतून आता चीड स्पष्ट दिसत होती. त्या रात्री संपदा अमोलशी बोलली, "अमोल, मी प्रयत्न करतेय घरासाठी, पण रोज कुणीतरी माझ्या स्वप्नांवर पाणी घालतं. मला सांग ना, हे खरंच घर माझं आहे का, की मी फक्त पाहुणी आहे?" अमोल थोडा गोंधळला. "संपदा, तू खूप मनाला लावून घेतेस. आई आणि सोनालीला जरा वेळ दे. तू जरा शांत राहिलीस तर सगळं ठीक होईल." संपदाने हात घट्ट पकडत विचारलं, "पण अमोल, नेहमी मीच का शांत राहू? माझ्या मताला किंमत मिळायला नको का?" अमोल काही उत्तर देऊ शकला नाही. दिवाळीच्या मुख्य दिवशी पूजा सुरू होणार होती. संपदाने देवघर सजवलं होतं. दिवे, फुलं, तिच्या कल्पनेप्रमाणे सगळं मांडलं. तेवढ्यात सोनाली आली. "हे काय गं? असं कोणी मांडतं का? मी सांगते तसं कर." संपदाने धीराने उत्तर दिलं, "ताई, ही माझी पहिली दिवाळी आहे. मला थोडं वेगळं करायचं होतं." सोनाली हसली. "म्हणजे तुझ्या हट्टासाठी आमच्या परंपरेला धोका द्यायचा? आई बघ ना, ही सून काहीही करतेय." सुमतीने लगेच ठरवलं, "सोनाली, तू सांगतेस तसं कर. संपदा, तू मागे हो." तेवढ्यात संपदाच्या डोळ्यांतील अश्रू ज्वालेसारखे चमकले. तिने हात जोडून ठाम आवाजात विचारलं, "हे घर खरंच माझं आहे का? माझ्या मनासारखं इथे एकही गोष्ट होत नाही. माझ्या श्रमाचं, माझ्या भावना काहीच मोल नाही का? मी फक्त दुसऱ्यांचं ऐकण्यासाठीच आहे का?"
घरात क्षणभर शांतता पसरली. दिव्यांची ज्योत लुकलुकली. सुमती थोड्या चकित झाल्या. "संपदा, तू हे काय बोलतेस? सुना नेहमी नम्र राहतात. तू पहिल्यांदा माझ्याशी असा सूर लावतेस." संपदाने शांतपणे पण ठाम स्वरात उत्तर दिलं, "आई, नम्र राहणं म्हणजे स्वतःला हरवणं नाही. मी इथे जबाबदाऱ्या पार पाडतेय, मग माझं मत का नाही चालावं? घराचं सौंदर्य, सणाची मजा, हे सगळं सगळ्यांसाठी आहे. मग माझ्यासाठी का नाही?" अमोल या सगळ्यांचा साक्षी होता. आज पहिल्यांदा त्याने संपदाच्या पाठीशी उभं राहिलं. "आई, संपदा चूक बोलत नाही. तिने जे केलंय तेही घरासाठीच आहे. सोनालीची परंपरा आहे तशी ठेवू, पण संपदाच्या स्वप्नांनाही स्थान द्यायला हवं." सोनाली तावातावाने म्हणाली, "म्हणजे काय? आता माझं काही ऐकायचंच नाही का? मी इतक्या वर्षांपासून हे घर सजवतेय." संपदाने शांतपणे उत्तर दिलं, "ताई, तुमचा अनुभव मला मान्य आहे. पण मीही या घराची सून आहे. परंपरा जपत नवं काही करायचं असेल तर त्यात चुकीचं काय?" त्या दिवशी घरात पहिल्यांदाच संपदाचा आवाज दुमदुमला. ती भांडली नाही, पण तिने स्वतःचं स्थान मागितलं. सुमती गप्प झाल्या. सोनाली नाराज होऊन खोलीत गेली आणि संपदाच्या मनात एक ठाम विचार उगम पावला. आता मी गप्प बसणार नाही. या घरात माझं स्थान मी स्वतः मिळवणार. दिवाळीची पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी घरात वेगळंच वातावरण होतं. सोनाली चेहऱ्यावर नाराजी घेऊन बसली होती. सुमतींनी काही न बोलता आपलं काम उरकलं. अमोल मात्र शांत होता, पण तो पहिल्यांदाच संपदाच्या बाजूने बोलत होता. संपदा देवघरात दिवा लावत होती. तिच्या डोळ्यांत ठामपणा दिसत होता. "काल जे बोलले ते खरं होतं. आता मी गप्प राहणार नाही," ती मनाशी पुटपुटली. सोनाली दुपारी आईला म्हणाली, "आई, तुला वाटत नाही का संपदा जरा जास्तच बोलतेय? सुनेला असं उघडपणे बोलायला नको होतं." सुमतींनी दीर्घ श्वास घेतला. "हो गं, पण तिचं म्हणणं थोडं खरंही आहे. ती मेहनत करतेय, तिच्या मनाप्रमाणे काही गोष्टी करतेय आणि आपण तिचं मत ऐकलंच नाही. तिचंही मत आपण मान्य करायला हवं होतं. तिच्या मनाप्रमाणे काही गोष्टी करायला हव्या होत्या." सोनाली चिडून म्हणाली, "मग आता घर माझं राहिलं नाही का? इतकी वर्षं मी सगळं केलं. आता अचानक सून आली आणि तिला सगळं द्यायचं?" संपदा स्वयंपाकघरात उभी होती. तिच्या कानावर हे शब्द गेले. ती बाहेर आली आणि शांतपणे म्हणाली, "ताई, घर तुमचं आहे हे कुणी नाकारत नाही. पण आता ते माझंही आहे. दोघींच्या मतांनी घर अजून छान होईल ना?"
त्या रात्री अमोलशी ती पुन्हा बोलली, "अमोल, मी ठरवलंय. मी गप्प राहून जगणार नाही. माझं स्थान मी स्वतः कमावणार." अमोल तिच्या डोळ्यांत पाहत म्हणाला, "संपदा, काल मी तुझ्यातली ताकद पाहिली. खरं सांगायचं तर मला अभिमान वाटला. आई आणि सोनालीलाही आता समजायला हवं की तू फक्त जबाबदाऱ्या पेलणारी नाहीस, तर या घराची खरी आधारस्तंभ आहेस." संपदाच्या डोळ्यांत चमक आली. संपदाने स्वतःशी ठरवलं, मी भांडणार नाही. मी प्रत्येक गोष्ट संवादातून मांडेल. आदराने, पण ठामपणे. दुसऱ्या दिवशी ती स्वयंपाकघरात सोनालीला म्हणाली, "ताई, आज आपण दोघी मिळून फराळ करूया का? अर्धं मी करेन, अर्धं तुम्ही. मग दोन्ही चवी येतील." सोनाली थोडी नाराज झाली, पण आईच्या नजरेत संपदाबद्दलचा बदल दिसल्यामुळे तिने मान्य केलं. त्या दिवशी घरात पहिल्यांदाच संपदा आणि सोनाली दोघींनी फराळ केला. गावात आलेल्या पाहुण्यांनी कौतुक केलं, "वा, यावेळचा फराळ तर खूपच छान झालाय." सुमतीच्या चेहऱ्यावर अभिमान चमकला. "हे दोघींचं काम आहे, त्यांनी सांगितलं." संपदाला मनात पहिलाच छोटासा विजय मिळाल्यासारखं वाटलं. एका रात्री संपदाने सगळ्यांना अंगणात बसवलं. "मला थोडं बोलायचं आहे," ती शांत पण ठाम स्वरात म्हणाली. सुमती, अमोल आणि सोनाली गोंधळून तिच्याकडे पाहू लागले. "या घरात आल्यापासून मी मनापासून जबाबदाऱ्या पार पाडतेय. पण नेहमी मला दुसऱ्यांचं ऐकावं लागलं. माझ्या स्वप्नांना, माझ्या मताला जागाच नव्हती. मला ते सहन होत होतं. पण दिवाळीला मला जाणवलं, जर मी गप्प राहिले तर मी कधीच या घरातलं स्थान मिळवू शकणार नाही." सोनाली मध्येच म्हणाली, "म्हणजे तुला आम्ही काही मानच दिला नाही असं म्हणायचंय का?" संपदा शांतपणे म्हणाली, "मान दिला, पण स्थान नाही. मला कोणी विरोधक नाही, ना स्पर्धक. मी या घराची सून आहे आणि आता हक्काने मला या घराची मुलगी व्हायचं आहे." सुमतीच्या डोळ्यांत पाणी आलं. "संपदा, तू खरं बोललीस. मी आई म्हणून नेहमी मुलीची बाजू घेतली, पण सुनेलाही मुलगी मानलं नाही. माझी चूक झाली." सोनाली काही क्षण गप्प बसली. तिला जाणवलं की संपदा भांडण न करता आपलं स्थान निर्माण करत आहे. "ठीक आहे वहिनी, मीही जरा जास्त हुकुमी वागले. पण तुला खरंच घर सांभाळता येतं. पुढं आपण दोघी मिळून घर सुंदर करू." संपदाने स्मितहास्याने मान डोलावली. "हाच माझा हेतू होता ताई." अमोलने संपदाचा हात धरला. "आज मला खरंच वाटलं, माझं लग्न योग्य ठरलं. तू फक्त माझी बायको नाहीस, तर या घराला दिशा देणारी आहेस." संपदा हसली. तिच्या डोळ्यांत समाधान होतं. काही दिवसांत घराचं वातावरण बदललं.
सणांच्या तयारीत संपदाचं मत महत्त्वाचं ठरू लागलं. सोनाली आता सहकारी म्हणून वागू लागली. सुमतीने संपदाला मुलगी म्हणून स्वीकारलं. गावात लोक म्हणू लागले, या घरातली सून किती समजूतदार आहे. तिने खरंच घराचं रूप बदललं. संपदा देवघरात दिवा लावत होती. यावेळेस तिच्या चेहऱ्यावर हसू होतं. तिने मनाशी विचार केला. स्थान कुणी देत नाही, ते स्वतः मिळवावं लागतं. आणि मी ते मिळवलं आहे. देवघरातला दिवा तेजाने उजळला. संपदाच्या डोळ्यातही तेच तेज होतं, आत्मसन्मानाचं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.